हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर हे बघा, माझी आता चालली आहे तयारी आहे, कारण आमच्या फौजींची सुट्टी संपत आली आहे. तर त्यांच्यासाठी नाही का चकलीचं वगैरे मी बनवत होते, तर म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. तर हे बघा आता मी चकली, कारण फौजींना आमच्या गोडपेक्षा जास्त ना तिखट खूप आवडतं. तर हे बोलले मला चकलीच बनवून देतं. म्हटलं ठीक आहे चकली बनवते आणि दुसरे थोडं म्हटलं खाऊ नाही का, कारण आमच्या म्हणजे फौजी लाईफमध्ये असंच असते. फौजी आले की आमच्या दिवाळी दसरा सगळे सण आमचे तेव्हाच असतात. तर मग म्हटलं चकलीचं मी भाजणी वगैरे तयार करून चकलीचं बनवून घेते आणि मळून घेते. आणि खरंच सुट्टी म्हणजे अशी पूर्ण दीड महिन्याची सुट्टी कशी संपली ते पण कळलं नाही. असं वाटतं आत्ताच झाले का काय, म्हणजे आत्ताच आलेत आणि लगेच निघाले ते नाही का. आणि जायचं म्हटलं की एवढं, तर यायचं म्हटलं की एक उत्सुकता वेगळी असते, जायचं म्हटलं की खरंच असं खूप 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 म्हणजे खरंच खूप वेगळं वाटतं, खूप वाईट वाटतं. तर मला तर इतकं म्हणजे जायचं बाबा सुट्टी संपली मुलांना पण नाही का. तर मी आपली चकली वगैरे मस्त असं मळून वगैरे म्हटलं घ्यावं छान, आणि म्हटलं आवडीचं त्यांना खायला वगैरे तिथं नाही का प्रवासात पण खायला होतं थोडं. आणि सुट्टीवरून गेले की नाही का सगळे त्यांचे मित्र वगैरे सगळी त्यांनी सगळी सुट्टीवरून जाताना असं काय काय बनवून घेऊन जातात. तर बोलले नाही का, म्हटलं तिथं गेले सगळे मित्र वगैरे पण खातील त्यांची, आणि त्यांनी लोकं पण सगळीच खातील. तर म्हटलं मग चकली वगैरे मी बनवून घेतली आणि त्यांच्या त्यांना आवडते म्हणून मस्त अशी चकली वगैरे बनवत बनवत त्यांनीच व्हिडिओ केला. म्हटलं करा तुम्ही, तुला काय एवढी खुशी झाली का काय मी जाणार? म्हटलं नाही हो, खूप वाईट वाटते, पण काय करणार, शेवट जावं तर लागणारच आहे. तर हे बघा माझे असं मस्त अशा चकल्या तयार झाल्या, असं गरम गरम आणि ठेवून दिल्या मी चकल्या. आणि शंकरपाळीचंही मळलं होतं मी, तर मी सगळं जायच्या आदल्या दिवशी सगळं म्हटलं एका दिवसात नाही का बनवून, आणि खूप आधी पण बनवून नाही का खराब होण्यापेक्षा म्हटलं आधी गरज बनवून घ्यावं. तर हे बघा माझ्या शंकरपाळ्याही बनवून झाल्यात, अशा मी बनवून हे करून ठेवले आहेत. आणि आता बघा एक गोळा राहिला होता लास्टचं, म्हटलं चला ते पण बनवूया. कशी मस्त लाटून वगैरे घेतली छान अशी. आणि आपल्याला काही कशी साईजची लाटली शंकरपाळी तर मी मैद्याचीच बनवतात, मैद्याची त्यामध्ये बिस्किट वगैरे टाकून नंतर नाही का तूप वगैरे, तुपाची जास्त मोहन घातलं ना की मऊ अशा राहतामध्ये राहतात. तर हे बघा कोणतीही कशीही लाटायची आणि तिला मस्त असं चाकून चौकोनी सेप द्यायचा, तर ते करून घ्यायचं आधी. तर हे बघा झाले, हे माझे शंकरपाळी करून झाल्या होत्या, म्हटलं तळून घ्यावे तशा. तर तळून वगैरे घेतल्या. तर मग बाकी सगळं पॅकिंग वगैरे तर फौजीने करून ठेवलं होतं. ते बोलले कर, म्हटलं करा तुमचं पॅकिंग, मी तो पण इकडं खाऊ खायचं वगैरे बनवते. तर मी खायचं वगैरे मग बनवून शंकरपाळी आणि नंतर मस्त अशी चटणी पण बनवली ह्याची, जवसाची चटणी, जवस तीळ वगैरे नाही का त्याची चटणी. कारण ते थोडंसं जेवण म्हणजे तिखट कमी असतं आणि आपल्या लोकांना कसं महाराष्ट्रात लोकांना जरा चमचमीत तिखट जास्त लागतं माहीतच आहे. तर त्यासाठी मग म्हटलं नाही का, म्हणून त्यांना थोडी नाही का डाळ भात वगैरे अशी कधी खाऊ वाटली तशी चटणी, त्यासाठी चटणी पण मस्त अशी छान बनवली मी. तर चटणी बनवण्याचा काही व्हिडिओ नाही केला मी, डायरेक्टलं नाही का बनवल्यानंतरच केला आहे. आणि लाडू वगैरे तर त्यांच्या मम्मीने गावाकडूनच बनवून दिले.
बोलले ते मी लाडू तिकडंच बनवते. म्हटलं ठीक आहे. मग मी फक्त इथं दोन तीन पदार्थ बनवले, लाडू मग त्यांनी बनवले आमच्या सासूबाईंनी. त्यांच्या मुलासाठी छान असे लाडू बिडू बनवून दिले कळीचे. तर झालं आता हे बनवून वगैरे घेते पटकन. आणि तोपर्यंत त्यांचं बी चालले होते तयारी पॅकिंगचं वगैरे. म्हटलं घ्या तुमचं यावर, माझं मी इथून करून घेते. कारण पॅकिंग करायला बसले ना की मला तर खूप असं रडायलाच येतं, म्हणून मी काय पॅकिंग वगैरे काय करत बसलं, तुमचं तुमचं आवरा तुम्ही नाही का. तर हे झालं बघा. आणि हे मस्त अशी ही जवसाची चटणी बनवली आहे, खरंच खूप अशी छान टेस्ट झाली. आणि हे बघा शेंगदाणा वगैरे बनवून घेतले होते. आणि नंतर मग हा लास्ट दुसरा दिवस तर आला असतो जायचं नाही का. आमच्याकडे जाताना औक्षण वगैरे करतात, तर मी औक्षण वगैरे केलं, साखर वगैरे खायला दिली, नंतर ओवाळून वगैरे घ्यायचं. आणि त्यांना आम्ही आता सोडायला निघालो होतो. म्हणजे सोडायला गेल्यानंतर तिकडे काही व्हिडिओ केला नाही, कारण माव माऊली आमचं खूप रडतो आणि त्याचं ते रडू बघून मलाही रडायला येतं, त्यामुळे मी काही तो व्हिडिओ खरंच केलाच नाही. आणि नंतर ना मग झाल्यानंतर आमची सगळी तयारी झाली, ज्या दिवशी जायचं होतं त्या दिवशीची. त्यांना पाया वगैरे पडले, नंतर मुलंही पाया वगैरे पडली बघा मुक्त आमची जाताना खरं.